महिलांच्या या, या वाईट चुकांमुळे घरांमध्ये येते दरिद्रता नमस्कार मित्रांनो दारिद्र्याचे कारण बनतात महिलांच्या या वीस सवयी नमस्कार मित्रांनो वाईट सवयी आणि दुर्गुण हे ना पुरुषांमध्ये असावेत ना महिलांमध्ये पण हिंदू धर्मशास्त्रानुसार महिलेला देवी समान स्थान प्राप्त आहे आणि तिला घराची लक्ष्मी मानली जाते म्हणूनच असे सांगितले जाते की ज्या घरातील महिला आनंदी असतात त्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो परंतु काही महिलांच्या वाईट सवयीमुळे घराचे पतन देखील होते आणि घरात दारिद्र्याचे आगमन होते पण हिंदू धर्मात अशा काही वाईट सवयींबद्दल सांगितले आहे ज्या महिलांमध्ये असतील तर त्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते आणि तिच्या जागी अलक्ष्मीचे वास्तव्य होते यामुळे संपूर्ण कुटुंब संकटात सापडते म्हणूनच हे जाणून घेणे आवश्यक आहे की त्या कोणत्या वाईट सवयी आहेत त्या महिलांनी तातडीने सोडल्या पाहिजेत पहिली सवय म्हणजे पोळीसाठी जास्त पीठ मळून ठेवणे मित्रांनो पोळीसाठी गरजेपेक्षा जास्त पीठ मळणे आणि उरलेले पीठ फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा पुन्हा वापरणे अशा सवयी अनेक महिलांमध्ये पाळतात पण हे घराच्या सुखसमृद्धीसाठी अत्यंत अशुभ मानले जाते दोन अतिथी आल्यावर रागवणे म्हणजेच पाहुणे आल्यावर रागवणे मित्रांनो घरी कोणी पाहुणा आला आणि त्याच्या येण्यावर रागवून त्यांचे स्वागत न करणे ही वाईट सवय आहे हिंदू धर्मात अतिथीला अतिथी भव असे म्हटले जाते त्यामुळे घरी आलेल्या अतिथींचे आदराने स्वागत व सत्कार करणे हे प्रत्येक स्त्रीचे कर्तव्यच आहे तीन सकाळी उशिरा झोपून उठणे ज्या महिलांनी सकाळी उशिरा झोपून उठतात व संध्याकाळी सूर्यास्त होताना झोपतात या सवयी घरात दारिद्र्याचे कारण ठरवतात चार कोणतेही व्रत न करणे व पूजा अर्चा न करणे ज्या स्त्रिया व्रत उपवास करत नाहीत नियमित पूजा अर्चा करत नाहीत त्या घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही पाच सकाळची सुचूभूत दिनचर्या महिलांनी सकाळी उठल्यावर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी त्यानंतर स्नान करून पूजा अर्चा करावे आणि शेवटी अन्नग्रहण करावे जेव्हा स्त्रिया स्वच्छता न राखता न करता आणि पूजा न करता अन्नग्रहण करतात तेव्हा लक्ष्मीमाता नाराज होते सहा रात्रीचा स्वयंपाकघराची स्वच्छता रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर नीट स्वच्छ करून झोपावे उष्टी भांडी तसेच स्वयंपाकघरात पसारा सोडून झोपल्यास घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा पसरते सात पोछा सूर्योदयापूर्वी जर एखादी स्त्री स्वत झाडू पोछा करत असेल तर तो सूर्योदय होण्यापूर्वी करावा सूर्योदयानंतर झाडू लावल्यास घरामध्ये दारिद्रता येते आठ दरवाज्याला ठोकर देणे टाळावे घराच्या दरवाज्यांच्या स्त्रियांनी कधीही पायाने किंवा लात मारून उघडू नये कारण असे म्हटले जाते की लक्ष्मी माता यामुळे नाराज होते नऊ संध्याकाळी केसवीन चारणे टाळा संध्याकाळी केस विंचारणे ही वाईट वास्तुदोष निर्माण करते यामुळे लक्ष्मी माता रुष्ट होते दहा स्वयंपाक करताना नियम पाळा स्त्रियांनी स्नान केल्याशिवाय स्वयंपाकघरात प्रवेश करू नये अंघोळ केल्यानंतरच स्वयंपाक करावा अकरा स्वच्छतेनंतर लगेच घराची स्वच्छता केल्यानंतर स्त्रियांनी लगेच स्नान करावे उशिरा अंघोळ केल्यास घरात दारिद्र्याचे वातावरण निर्माण होते स्नानानंतर देवाची प्रार्थना करून त्याला नैवेद्य दाखवावा देवाला नैवेद्य दाखवण्याआधी काही खाणे निश्चित मानले जाते बारा वारंवार रागवणे ज्या स्त्रीला सारखाच राग येतो नेहमी चिडचिड करत असते तिच्या घरात लक्ष्मी माता प्रसन्न राहत नाही तेरा दरवाज्यात बसणे टाळा घराची लक्ष्मी दारात कधीच बसत नाही दारात बसून बोलणे खाणे याला निश्चित करण्यात आलेलं आहे कारण असे म्हटले जाते की लक्ष्मी माता याच मार्गाने घरात प्रवेश करते आणि त्यामुळे दारी बसणे दारिद्र्याचे कारण ठरते चौदा रिकामी भांडी चुलीवरून उतरून न ठेवणे अनेक महिला जेवण झाल्यावर भांडी चुलीवर ठेवतात ही सवय असते पण हे चुकीचे आहे जेवण शिजवल्यावर भांडी चुलीवरून उतरावी रिकामी भांडी चुलीवर किंवा गॅसवर ठेवणे शुभ मानले जात नाही पंधरा झाडूचा अपमान करू नका झाडूला देवी लक्ष्मीचंच एक रूप मानले आहे त्यामुळे झाडूला कधीही पाय लावू नये स्त्रियांनी झाडूचा सन्मान करावा आणि ती नेहमी लपवून योग्य ठिकाणी ठेवावा सोळा तुळस सुकू देऊ नका तुळस विष्णूप्रिय मानली गेली आहे जर तुळस सुकू लागली तर लक्ष्मी माता नाराज झाल्याचे लक्षण समजले जाते स्त्रियांनी दररोज अंघोळीनंतर तुळशीची पूजा केली पाहिजे सतरा संध्याकाळी झाडू पोछा टाळावा संध्याकाळी सूर्यास्तानंतर झाडू लावू नये आपले वडीलधारी देखील सांगतात की संध्याकाळी झाडू लावू नये कारण यामुळे लक्ष्मी माता नाराज होते अठरा घरात अंधार नसावा संध्याकाळी घरात अंधार ठेवणे टाळा दिवा लावल्यावर देवघर देवघराजवळ ठेवा फक्त शुक्रवार वगळता इतर कोणत्याही दिवशी संध्याकाळी कमी प्रकाशात राहू नका एकोणीस स्वच्छतेकडे दुर्लक्ष नको ज्या ठिकाणी दररोज स्वच्छता होत नाही झाडू लावला जात नाही अशा स्त्रिया स्वतः स्वच्छ राहत नाहीत तिथे लक्ष्मी माता कधीही वास करत नाही मित्रांनो जर यापैकी एखादी चुकीची सवय तुमच्यात आहे तर ती आजच सुधारण्याचा प्रयत्न करा हे नियम कोणत्याही शक्तीने नाही तर युक्तीने का होईना सुधारण्याचा प्रयत्न करा लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी ज्या स्त्रिया पुढील आत्मसात करतात त्यांच्यावर लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहते एकोणीस सकाळी आणि संध्याकाळी नियमितरित्या घरात पूजा अर्चा करणाऱ्या महिलांना माता लक्ष्मी विशेष प्रिय असते या महिलांमध्ये इतर महिलांच्या तुलनेत अधिक सकारात्मकता दिसून येते नियमित पूजा आणि व्यक्तींबरोबर त्यांचे मन अधिक निर्मळ व शांत होते शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीचे नावाने व्रत ठेवणाऱ्या महिलांवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहतो या महिला आपल्या उपासनेत भुकेचा त्याग करतात त्यांच्या या बलिदानामुळे माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते शुक्रवारच्या दिवशी दानधर्म करणे अतिशय शुभ मानले जाते ज्या महिला अशा प्रकारे दानधर्म करतात त्यांच्यावर माता लक्ष्मी आपली कृपा बरसवते हे दान दहन अन्न पैसा कपडे आणि कोणत्याही स्वरूपात असू शकतात ज्या महिला नेहमी स्वच्छ सुंदर राहतात देवीला सजवतात चंदन लावतात आणि लक्ष्मी मातेची नियमित पूजा करतात त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात अशा महिलांच्या जीवनात माता लक्ष्मीच्या कृपेने कधीच अडचण येत नाही तर मित्रमैत्रिणींनो आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पहिल्याबद्दल तुम्हा सर्वांची मनापासून खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ